याला भूकच लागत नाही सर, आणि काही खाल्लं तर अंगाला सुद्धा लागत नाही, अशा प्रकारची तक्रार अनेक पालक घेऊन येत असतात. बऱ्याच वेळा त्यांना एनर्जी वाढवायची किंवा ऊर्जा वाढवायची, शरीर वाढवायचं अशा प्रकारच्या tonic सुद्धा मागणी बरेच पालक करत असतात. अशा वेळेस नेमकी भूक ही संवेदना कशी जागृत होते, त्याचा शरीराशी कुठल्या अवयवाशी संबंध आहे आणि ही वाढण्यासाठी किंवा घेतलेला आहार जारण होऊन पचनासाठी म्हणून कुठल्या प्रकारची मार्गदर्शक तत्वे आयुर्वेदात सांगितली हे समजून घेतली तर बऱ्याच वेळा भूक म्हणजे काय आणि भूक कशी वाढवायची आणि त्याचा शरीराशी कशा प्रकारचा संबंध आहे हे सुद्धा समजायला लागतं. नमस्कार, मी डॉक्टर विशाल राठोड, आयुर्वेदाचार्य. गेली 14 वर्षे आयुर्वेदाची प्रॅक्टिस मी एकर येथे करतो. बऱ्याच वेळा मुलांमध्ये प्रत्येक मुलांच्या बाबतीत पालकांचा असा अनुभव असतो की त्यांना काहीतरी खाल्लं पाहिजे. त्याला सतत खायला दिल्यानंतर त्याच्यामध्ये परत मागण्याची, स्वतःहून मागण्याची इच्छा असली पाहिजे. या सर्व जाणीवा या भुकेच्या संवेदनेच्या स्वरूपात असतात. शरीरामध्ये घेतलेल्या आहाराचं पाचन झालं, पाचन होऊन त्यापासून ऊर्जा तयार झाली की या ऊर्जेचं रूपांतर शरीराच्या वाढीसाठी, झालेल्या झिजेस भरून काढण्यासाठी आणि शरीरामध्ये घेतलेल्या केल्या जाणाऱ्या ॲक्टिव्हिटीसाठी वापरले जाते. कारणामध्ये आपण बघतो एकरसात्मक आहार, कॅल्शियम किंवा जे नैसर्गिक स्रोतातून मिळणारे नैसर्गिक कुठले व्हिटॅमिन्स वगैरे हे न मिळणं हे यामागचं महत्त्वाचं कारण ठरतं. आता तिसरा प्रकार म्हणजे मुलांमध्ये घेतल्या जाणाऱ्या प्रिझर्वेटिव्ह ॲडेड फूड्स. मोठ्या प्रमाणात घेतलेले प्रिझर्वेटिव्ह ॲडेड फूड्स हे शरीरामध्ये लिव्हरमध्ये तसेच डिपॉझिट राहतात आणि टॉक्झिनच्या स्वरूपात जमा व्हायला लागतात. हे टॉक्झिन शरीराला कसे डायजेस्ट करायचे या प्रकारचा कुठलाही प्रोग्राम शरीरामध्ये मात्र फिक्स नसतो आणि त्यामुळे हे तसेच राहिले तर हिपॅटिक कंडिशनसारख्या, हिपॅटायटिससारखे अनेक विकार आज जन्माला घालतात. कारण भूक ही संवेदना लिव्हरच्या ठिकाणी तयार होणाऱ्या पित्तापासून आणि त्या पित्ताच्या पाचनापासून चांगल्या पद्धतीने डेव्हलप होत असते. यासाठी आहारामध्ये पाचक घटक मात्र मुलांमध्ये कुठलीच दिले जात नाही. अशा वेळेस मुलांच्या पाचन सुधारण्यासाठी, त्यांच्यामध्ये बलवर्धन वाढण्यासाठी आणि भूक ही जाणवण्यासाठी म्हणून चार महत्त्वाच्या गोष्टी केल्या पाहिजे. त्या म्हणजे आउटडोअर गेम्स किंवा खेळांना मुलांना प्रोत्साहन दिलं पाहिजे. भूक जाणवल्यानंतर मुलांना चौरस आहार दिला पाहिजे. या चौरस आहारामध्ये वरण भात, भाजी पोळीसारखे पूर्ण आहार, त्या व्यतिरिक्त गोड पदार्थ हे नैसर्गिक स्वरूपातले जास्त प्रमाणात दिले पाहिजे. ज्युसेस अवॉइड करून त्याऐवजी कंप्लीट फ्रूट देण्याचा प्रकार केला पाहिजे. या फ्रूटमध्ये दूध टाकणं आणि त्याला मिल्कशेक वगैरे बनवणं असे प्रकार हे सुद्धा विरुद्धान्नात येतात, ते टाळले पाहिजे. चौथा प्रकार म्हणजे प्रिझर्वेटिव्ह ॲडेड फूड्स हे टाळले पाहिजे आणि फळभाज्या, त्याच्यापासून बनणारी थालीपीठे, वेगवेगळ्या डाळी, त्या उघड्यावरती शिजवून ऊद काढून शिजवलेल्या डाळी अशा प्रकारे जर मुलांमध्ये दिल्या तर त्यांच्यामध्ये नक्कीच पाचन सुधारेल आणि पाचन सुधारून भूक वाढीची संवेदना सुद्धा जाणवेल आणि ते शरीराच्या बलवर्धनासाठी अतिशय उपयुक्त ठरेल. या व्यतिरिक्त आयुर्वेदात सांगितल्या गेलेले काही घरगुती उपचार हे सुद्धा आपण करणं फार फायदेशीर ठरतं. उगाच टॉनिकचा शोध घेतल्यापेक्षा या चार गोष्टी आपण परत पाळल्या तर फार महत्त्वाचं आहे. ते म्हणजे मनुका सिद्ध जल. शरीरात या प्रिझर्वेटिव्ह आणि याच्या डायजेशन्समुळे आलेला शरीरातला लोड, यामुळे शरीरात तयार होणारी उष्णता ही शरीरामध्ये आमाशयाव्यतिरिक्त पूर्ण शरीरात वाढते आणि त्यामुळे आहारासाठी लागणारा अग्नी मात्र टिकत नाही आणि शरीरातला वाढणारा धातूमधला वाढणारा उष्णता वाढायला लागते. अशा वेळेस मनुका सिद्ध जल म्हणजे 10 ते 12 मनुके सकाळी एक ग्लासभर पाण्यामध्ये भिजू घालून त्यातली एक एक वाटी पाणी सकाळ संध्याकाळ मुलांना जेवणाआधी देणं आणि रात्रीला झोपताना ती चावली मनुका चावून खायला सांगणं हे सुद्धा पाचन सुधारण्याला, भूक वाढवायला फार चांगला अप्रतिम उपयोग करतो. त्या व्यतिरिक्त आयुर्वेदामध्ये सांगितलेला सुंठ, मिरे आणि पिंपळी याचं त्रिकटू कॉम्बिनेशन हे एक चूर्ण हे फार उपयुक्त ठरतं. या त्रिकटूची चिमटीनी एक एक चिमटी चाटण सकाळ संध्याकाळ जेवणाच्या आधी मुलांमध्ये दिली तर सुंठ, मिरे आणि पिंपळी यातली आमाशय, पच्यमानाशय आणि पक्वाशय या ठिकाणी तिन्ही ठिकाणी उत्तम काम करतं. आमपचन होतं, शरीरातला अग्नी सुधारतो आणि रसधातू सुधारून शरीरामध्ये पाचन सुधारायला लागतं आणि मुलांमध्ये धातूमधलं पोषण सुधारून भुकेची जाणीव सुरू व्हायला लागते. तिसरा प्रकार म्हणजे शरीरामध्ये दिलेला दालचिनी, सोप, जिरं या स्वरूपामध्ये, मसाल्याच्या स्वरूपामध्ये मुलांमध्ये असे पदार्थ टाकून दिले असता शरीरातला अग्निवृद्धिंगत व्हायला लागतो, रसाच्या संवेदना सुधारायला लागतात, चवी बदलायला लागतात. गोड सोबत तिक्त, कटू, कषाय या स्वरूपाचे आहारातून जाणारे पदार्थ हे बलवर्धनाला मदत करतात आणि पाचनाला सुद्धा मदत करतात. त्या व्यतिरिक्त मुलांमध्ये आयुर्वेदातले अनेक औषधी उपचार उपलब्ध असले तरी चवीच्या आधारावरती घेतलेले औषध उपचार मुलं टाळतात, कडू काढे घेणं टाळतात. त्यामुळे आता मॉडर्नायझेशनच्या स्वरूपात आयुर्वेदामध्ये सुद्धा अनेक औषधी उपलब्ध झाल्या आहेत, त्या आपण योग्य वैद्याच्या सल्ल्याने जरूर घेतल्या पाहिजे. टॉनिक ही गोष्ट मात्र भुकेसाठी लागू पडत नाही, ती तुमच्या आहार पद्धतीमध्ये झालेल्या चुकीच्या स्वरूपात डेव्हलप होत असते. त्यामुळे घेतलेल्या आहारातूनच ही पोषक तत्व पूर्ण होणार असतात. त्यासाठी मुलांना खेळण्यासाठी प्रोत्साहित करणं, जेवणामध्ये एकाग्र चित्ताने आणि आध्यात्मिक स्वरूपात असणाऱ्या काही गोष्टी म्हणजे तूप, आयुर्वेदातले काही सांगितलेले हे तूप, दालचिनी, सोप, जिरे यांचा वापर अधिक करणं हे अतिशय उपयुक्त ठरतं. आपल्या मुलांना यात समस्या असतील तर आपण सुद्धा हे प्रयोग नक्की करून पाहिले पाहिजे. नक्कीच त्यांच्यामध्ये सुद्धा भूक वाढीला मदत होईल.